भुसावळ तालुका शेतकी संघावर भाजपचा एकतर्फी विजय. आमदार सावकारेंची रणनीती ठरली यशस्वी. भाजप व राष्ट्रवादीत होती थेट लढत. राष्ट्रवादीला अवघ्या 4 जागी समाधान. राष्ट्रवादीच्या अजित पवार शिंदे सेनेचे अस्तित्व शून्य. भुसावळ तालुका शेतकी संघाच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आज झालेल्या निकालात आमदार संजय सावकारेंच्या नेतृत्वात भाजपने निर्विवाद बहुमत मिळवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला धूळ चारली आहे. एकूण 15 जागांपैकी 11 जागा भाजपने पटकावल्या, तर अवघ्या 4 जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला समाधान मिळावे लागलेले आहे. एकट्या आमदार सावकारे यांनी दिग्गज नेते आमदार एकनाथराव खडसे व माजी आमदार संतोष चौधरी यांच्या पॅनलचा दारुण पराभव केलेला आहे. या निवडणुकीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिंदे सेनेचे कुठेच अस्तित्व दिसून आलेले नाही. यामुळे या तालुक्यात आमदार संजय सावकारे यांचे वर्चस्व पुन्हा एकवार सिद्ध झाले आहे. भुसावळ जंक्शनसाठी मी संजय सिंग चव्हाण, भुसावळ.